नमस्कार, आज आपण पिकलेल्या केळापासून मस्त असा खमंग कुरकुरीत असा एक नवीन पदार्थ बनवणार आहे. तुम्ही बघू शकता की एकदम कुरकुरीत असा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. हा जर पदार्थ तुम्हाला बनव बनवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बनवा. तुम्ही बघू शकता की किती छान आणि खमंग खुसखुशीत असा हा पदार्थ बनलेला आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी मी तेजस्वी चविष्ट भोजनवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी एकदम पिकलेल्या केळापासून एकदम नवीन आणि झटपट करता येणारी रेसिपी करणार आहे. यासाठी मी तीन पिकलेली केळी घेतलेली आहे आणि ती केळी आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे आणि केळीचं सालपट मी काढून टाकलेलं आहे. एका बाउलमध्ये मी ही केळी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ही पिकलेली जी केळी आहे ती या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. यासाठी पाणी अजिबात वापरायचं नाही. मी इथं पाणी वापरलं नाही. हे बिना पाणी वापरता एकदम बारीक असं ह्याची पेस्ट बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता की या केळ्यांची बारीक अशी पेस्ट बनव बनलेली आहे. आता आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये आपल्याला एक एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. हे बेसन पीठ मी अगोदर चाळून ठेवलं होतं. तुम्ही चाळायचं असेल तर तुम्ही पण चाळू शकता. मी अगोदरच चाळलेलं होतं त्याच्यामुळे आता चाळलं नाही. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ओवा जो आहे तो स्मॅश करून टाकायचा आहे. स्मॅश केल्यामुळे काय होतं, हाताने स्मॅश केल्यामुळे याचा खूप खमंग असा वास येतो. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचून सुद्धा ओवा टाकू शकता. आता आपण या बेसन पिठामध्ये हळद, मीठ, लाल मिरची पावडर, ओवा स्मॅश करून टाकलेला आहे आणि आता हे जे सारण आहे ते सर्वत्र आपण एकजीव करून घेऊया हे पिठाचं. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जी पिकलेली केळं आपण मिक्सरमधून बारीक केलेली होती ती पिकलेली केळं आहेत ना, त्याच्या गिटळ्या राहता कामा नये. अशा पद्धतीने मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते बारीक केलेले केळ्यांची पेस्ट आहे ते आपल्याला या बेसन पिठामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आपण हे फेटायचं केक वगैरे करताना वापरतो ना, त्यावाल्याने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि नंतर एकजीव झाल्यानंतर आपल्याला हाताने आपण काय करायचं आहे, एक कणकीला जसा गोळा करतो ना तसा गोळा आपल्याला या पिठाचा घट्टसर बनवून घ्यायचा आहे. अगदी कमी वेळात आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे. तुम्हाला हा एकदम खुसखुशीत कुरकुरीत जर पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
आता कणकेसारखा गोळा आपला बनवायचा आहे. थोडंसं पीठ चिकट असल्यामुळे काय होतंय, चिटकतंय. अशा वेळेस आपल्याला हात धुवायचा आहे आणि नंतर तेल टाकायचं आहे आणि नंतर हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या वाटीत आपल्याला काय करायचं आहे, हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की एकदम घट्टसर असं हे मळून घ्यायचं आहे, जास्त सैलसर मळायचं नाही. आता घट्टसर गोळा आपला जसा कणकेचा असतोय तसा बनवून तयार झालेला आहे. आता एका वाटीमध्ये हा आपण काढूया, तोपर्यंत आपण शेवगा घेऊया. त्यांनी काय करायचं आहे, शेवग्याने आपल्याला व्यवस्थित असा हा पदार्थ करायचा आहे. त्यासाठी शेवगा असतोय म्हणजे आपण कुरवड्या वगैरे करतो ना तो शेवगा. हे बघा, अशा पद्धतीचा मी शेवगा वापरलेला आहे. काही ठिकाणी याला सोयरा सुद्धा म्हणतात, ह्याला वेगवेगळ्या ठिकाणी काही वेगवेगळी नावं असतील. आता ह्याला मी कोणती चकली वापरलेली आहे ती तुम्ही बघ पाहिलेली आहे. आणि घट्ट असं दाबून घ्यायचं आहे. थोडंसं तेल पण लावलेलं आहे, तेल नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही नंतर, कारण आपण या गोळ्याला तेल लावलेलं आहे आणि हा गोळा कणकेसारखा मळलेला आहे. तो आता गोळा आपण या शेवग्यामध्ये टाकायचा आहे आणि शेवगा थोडासा आदळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, ते गोळा जो आहे तो व्यवस्थित खाली जातो आणि त्याच्यामध्ये हवा राहत नाही. त्याचं झाकण घट्ट असं आपल्याला लावायचं आहे. आता आपण एक दोन मिनिटासाठी हा शेवगा ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. कढई थोडीशी ओली आहे, ज्यावेळेस त्याचा ओलसरपणा निघून जाईल त्यावेळेस आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल ज्यावेळेस कडकडीत गरम होईल ना त्यावेळेस आपण आता शेवग्यातून तो नवीन असा पदार्थ आपल्याला झटपट होणारा कुरकुरीत असा आपण बनवायला घेणार आहोत. आपण ह्या हा पदार्थ जर बनवला तर हा पदार्थ महिनाभर खराब होत नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतो. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातात. आता तेल गरम झालेलं आहे. आता शेवग्यातून आपण काय करू, आज्यात असं सोडून घेऊया. आणि नंतर काय करायचं आहे, चमच्याने आपल्याला थोडंसं हे भाग सुट्टा करून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपोआप हा भाग सुट्टा होऊन जातो, एकदम कुरकुरीत असा होतो.
तुम्ही बघू शकता की किती छान अशा ह्याला लेअर सुटलेल्या आहेत. एकदम झटपट आणि तोंडाची चव वाढवणारा असा हा पदार्थ आहे. आपल्याला चमच्याने काय करायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढईला चिकटता कामा नये. खूप छान अशी या केळामुळे ह्याला टेस्ट आलेली आहे. काय काय वेळेस काय होतं, आपल्या घरी खूप केळं असतात परंतु त्याचा वापर कसा करावा आपल्याला समजत नाही ना, त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. खूप अशी छान अशी टेस्ट या पदार्थामुळे येते आणि जेवण सुद्धा खूप जाते. जर साईडला तोंडी लावायला हा पदार्थ असेल तर जेवण सुद्धा खूप जाते. दोन्ही साईडना आपल्याला पूर्णपणे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि ज्यावेळेस आपण सो शेवग्यातून सो आपण हे सारण सोडणार आहे ना, त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं तळून घ्यायचं आहे कुरकुरीत. आपण एक घाणा काढलेला आहे, आता दुसरा पण घाणा मी तुम्हाला करून दाखवते. हळूहळू आपण या याचे जेवढे आपल्याला करता येतील ना तेवढे अशा लेयर्स आपण करून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही याला एक प्रकारची शेव सुद्धा म्हणू शकता. तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही ह्याला काय नाव सुचवाल. व्यवस्थित असं दोन्ही साईडनं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदम केळीपासून बनवलेला झटपट असा हा पदार्थ आहे. केळीही वायपट जात नाहीत आणि टेस्टही आपल्याला खूप छान अशी येते. आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने किंवा तुमच्याकडे उलताना वगैरे झारे असेल तर त्यांनी हे भाग थोडासा सुट्टा करायचा आहे. तेलामध्ये तो आपोआप सुट्टा होतोच गेल्यानंतर पण, आणि कुरकुरीत खमंग असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अजून काही काही इन्ग्रेडियंट्स मी नंतर टाकणार आहे, पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्ही याला शेवेचा चिवडा सुद्धा म्हणू शकता, पण चिवड्याला जसं साहित्य घालतो ना तशा पद्धतीचं साहित्य पण आपण वापरणार आहोत. पण ते कशा पद्धतीने वापरायचं ना त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा लागेल. तुम्ही बघू शकता की किती खमंग असा घमघमाट सुटलेला आहे. दोन्ही साईडनं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे.
खूप छान असा वास सुटलेला आहे आणि हा पदार्थ तुम्ही महिनाभर खाऊ शकता जर टिकला तर. घरच्यांना जर आवडला तर ही ही जी आपण एकदम नवीन अशी रेसिपी बनवलेली आहे ना ती एकदम संपून जाते, घरातले सर्वजण आवडीने खातात. तुम्ही बघू शकता खूप छान आणि खमंग असा आपल्याला ह्या चिवडा आपण केळ्याचा चिवडा बनवलेला आहे. आता आपल्याला तेल गरम झालं की मी थोडंसं तेल जे होतं ना साईडला काढलेलं आहे, कारण तळताना जे तेल वापरलं होतं ते खूप होतं. आणि नंतर एक चमचा राहील ना एवढंसंच तेल मी कढईत ठेवलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी आता जसं आपण शेंगदाणे चिवड्याला वापरतो ना तसेच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. एकदम खमंग असे तळून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत. त्यानंतर आपण इथं डाळे वापरणार आहोत. हे भाजलेले डाळे आहेत, त्यांनी सुद्धा खूप खमंग असा खमंगपणा येतो या चिवड्याला. आता मी इथे मस्त असा कढीपत्ता हिरवागार टाकलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो आणि कढीपत्त्याचा वासही खूप छान असा येतो. कोणत्याही पदार्थामध्ये कढीपत्ता हा जास्त सुगंध वाढवण्याचं काम करत असतो. एकदम कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे तो जेवणाची खूप छान असा सुगंध आणि खमंगपणा वाढवण्याचं काम करत असतो. त्यासाठी मीही कोणत्याही पदार्थामध्ये कढीपत्ता कोथिंबीर घालते. आणि ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ती पण कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्येच राहू द्यायची आहेत. आपण दिवाळीमध्ये जसं चकली वगैरे बनवतो का नाही तशी सेम अशी, पण त्याच्यापेक्षा थोडीशी कमी तिखट अशी ह्याची थोडासा गोडपणा आलेला असतो अशी ह्या चिवड्याची टेस्ट असते. चकलीसारखीच असते परंतु चकली तिखट असते आणि इथं आपण केळं वापरल्यामुळे थोडीशी गोडपणा आलेला असतोय. आता मी लसणाच्या मस्त अशा एक सात आठ दहा पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणामुळे पण खूप छान असा सुगंध येतो. आणि लसूणही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला मी कढीपत्त्याची पानं काढून घेते, कारण कढीपत्त्याची पानं जी आहेत ना ते आता तेलामध्ये व्यवस्थित अशी तळली गेलेली आहेत. जास्त जर तळाल तर करपतील, त्यासाठी मी अगोदर इथं कढीपत्त्याची पाने काढून घेते.
तुम्ही बघू शकता एका प्लेटमध्ये मी कढीपत्त्याची पानं काढली होते, त्याच प्लेटमध्ये साईडला आपल्याला तळून घेतलेला डाळे, लसूण आणि शेंगदाणे जे तळून घेतले होते ते काढायचे आहेत आपल्याला आणि थोडेसे थंड करायचे आहेत. आपण डाळे आणि शेंगदाणा तेलातून काढून घेऊया. हे बघा, डाळे, शेंगदाणे आणि कढीपत्ता आता थंड झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला होता. आणि आपल्याला काय करायचे आहे, दुसऱ्या वाटीत आपण मस्त अशी मोठी शेव बनवलेली आहे का नाही. तुम्ही याला वेगवेगळं नाव देऊ शकता, चिवडा म्हणू शकता, शेव कुरकुरीत केळीची शेव म्हणू शकता. किती कुरकुरीत असे झालेले आहे तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला आता शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे, डाळे, कढीपत्त्याची पानं, लसूण टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्वत्र आहे ना आपण तळून घेतलेलं साहित्य समप्रमाणात लागेल असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला चिवडा बनलेला आहे. तुम्ही सुद्धा हा केळीपासून चिवडा बनवू शकता आणि अगदी कमी वेळात झटपट अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व खातात. बघा किती क्रिस्पी असा याचा आवाज येतो आणि हा टिकायला सुद्धा खूप जास्त दिवस टिकतो, महिनाभर टिकतो, परंतु ज्यावेळेस संपेल त्यावेळेस एकदम संपून जातो. सर्वजण आवडीनं खाल्ले तर पटकन संपून जातो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. खूप छान असं एकदम कुरकुरीत चिवडा बनवून तयार आहे.